नमस्कार, स्वागत आहे आपल्या डिजिटल प्रभातमध्ये. ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर OBC समाज जो आहे तो आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. नेमके त्यांच्या काय मागण्या आहेत, काय समस्या आहे, आपण जाणून घेणार आहोत. अ, सर, काय सांगाल, नेमकं काय प्रकरण आहे?
काल मराठा आरक्षणचे जे कार्यकर्ते आहेत किंवा नेते आहेत, त्यांनी एक असं स्टेटमेंट दिलं की ओपन जागेंमध्ये ओबीसींचं काय काम. याचा अर्थ असा की आपल्याला माहिती आहे लोकसभा आणि विधानसभामध्ये फक्त एस सी एस टी सोडलं तर कुठलंच आरक्षण नसतं, बाकी सगळं हा जनरल कॅटेगरी असतील. सगळे जे समाज आहेत मग त्या सगळ्यांना त्याच कॅटेगरीमधनं लढायचं असतं. मग ही कॅटेगरी काय एका समाजाची मक्तेदारी झाली आहे का? मग जर असं असेल तर OBC समाजाने लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका लढायच्याच नाही का? आधीच राजकीय पक्ष OBC समाजांना अतिशय कमी प्रतिनिधित्व देतात, एवढंच काही जाहीरनाम्यामध्ये ओबीसीसाठी काही नसतं, नंतरही काही नसतं. हे सगळे असताना OBC समाजाच्या नेत्यांचे पार पॅम्पलेटवर नाही फोटो काढले जातात. तर अशा प्रकारे ऑलरेडी अन्याय होत असताना जर असे स्टेटमेंट येत असतील तर हे अतिशय लोकशाहीला धरून नाहीये. मग OBC समाजाने जायचं कुठं? मग OBC त्यांचं काय म्हणणं की OBC समाजाने इलेक्शनच लढू नयेत का लोकसभेच्या आणि विधानसभेच्या? मग अशी जर परिस्थिती असेल आणि अशी जर मागणी असेल तर या सगळ्यामध्ये OBC समाजाला पण विधानसभा आणि लोकसभेमध्ये मग आरक्षणाची गरज आहे. मग दुसरं आहे की OBC जे नेते आहेत, मग पंकजाताई असतील की इथं जानकर साहेब असतील किंवा रासपचे जे उमेदवार आमचे उभे आहेत किंवा OBC बहुजन पार्टीचे जे उभे आहेत, यांना गावबंदी केली जाते, प्रचार करू दिला जात नाहीये, अडवणूक होतीये, त्यांच्या गाड्यांवर हल्ले होत आहेत. लोकशाहीमध्ये फ्री आणि फेअर इलेक्शन झाले पाहिजेत आणि सगळ्यांना प्रचार करण्याचा, त्यांचे मतं मांडण्याचा, त्यांचे जाहीरनामे प्रसिद्ध करण्याचा, त्यांची आयडिओलॉजी लोकांपर्यंत नेण्याचा आणि त्या आयडिओलॉजीच्या जीवावर मतं मागण्याचा अधिकार आहे. <coughs> असं असताना जर OBC उमेदवारांना टार्गेट करून जर तुम्ही त्यांना प्रचार करून देत देत नाही आहात, त्यांना गावात गावबंदी करत आहात, मग हे फ्री आणि फेअर इलेक्शन सुरू आहेत का? याच्याकडे सरकारने आणि इलेक्शन कमिशननी लक्ष देण्याची गरज आहे. या सगळ्याचं एक आम्ही एक कंपाईल करून इलेक्शन कमिशनला तक्रार देणारच आहोत आणि याच्यावर नक्कीच इलेक्शन कमिशननी काहीतरी कडक कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.
अ, ताई, काय सांगाल, एकूणच जे उमेदवारांना जो प्रचार आहे त्यात अडवणूक होत आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने यावर अ, भूमिका घेणार आहात? पुढील येत्या काही काळामध्ये कशा पद्धतीचं चित्र दिसेल?
हे ठोकशाही आणि या राजेशाही जी पद्धत जी सुरू झालेली आहे ही लोकशाहीची हत्याच म्हणावी लागेल. कारण लोकशाहीला धरून इथं कुठलंच काम होत नाही आणि इथला सत्ताधारी पक्ष असतील किंवा इथे महाविकास आघाडी असेल यांच्याकडून ओबीसींना झुकतं माप दिलं गेलेलं नाहीये. आजपर्यंत जे उमेदवार दिले गेलेले आहेत ओबीसींना खूप कमी टक्केवारी दिलेली आहे. एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार जर चोपन्न टक्के OBC आहेत तर चोपन्न टक्के आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे का? हा सर्व पक्षांना माझा प्रथमतः सवाल असेल. आणि जर ओबीसींना उमेदवारी जर देत नसाल तर ओबीसींची मतं कसं काय तुम्हाला चालतात?
जर अशा पद्धतीनं जर जातीवाद जर तुमच्यामध्ये दिसत असेल, ManojJarange तर करतोच आहेत, पण त्यांच्या दबावाला जर बळी पडून इथले प्रस्थापित पक्ष जर अशा पद्धतीनं जर ओबीसींना टार्गेट करत असतील, ओबीसींची उमेदवारी जर नाकारत असतील आणि हा ManojJarange अशा पद्धतीनं जर ओबीसींच्याच नेत्यांना फक्त टार्गेट करत असेल, गावबंदी करत असेल, तर मात्र आम्हाला देखील विचार करावा लागेल. कारण आम्ही साठ टक्के OBC आहोत, इतर सर्व जाती जर मिळून आम्ही ऐंशी पंच्याऐंशी टक्के जर होत असू तर याचा देखील विचार इथल्या सरकारने करावा आणि सर्व पक्षांनी करावा, अन्यथा OBC मात्र ओबीसीचं कार्ड चालवल्याशिवाय राहणार नाही.
OBC मतदारांची काय नेमकी भूमिका असते?
मी तर अ, पहिलं सांगेल, मी स्वतः देखील राजकारणामध्ये आहे. राजकारणाची महाराष्ट्रामध्ये अतिशय खिचडी झालेली आहे. खरं तर आपण इलेक्शन कशासाठी घेतो, लोकसभा, विधानसभा, तर आपल्या महाराष्ट्राचा कुठेतरी विकास व्हावा म्हणून आपले नेते त्या ठिकाणी आप अ, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी सर्वसामान्य जनता त्यांना निवडून देत असते. परंतु या ठिकाणी विकास राहिला बाजूला आणि जातीवाद अ, जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. आणि एक अ, ठराविक विशिष्ट व्यक्तीमुळे, म्हणजे जे अ, मी अ, परवा बोलल्याप्रमाणे की ज्यांना खरंच अ, शॉक देण्याची गरज होती असे ManojJarange यांच्यामुळे महाराष्ट्रातलं राजकारण देखील आता ढवळून निघालेलं आहे. पहिला जातीयवाद त्यांनी निर्माण केला आणि आता राजकारणामध्ये पण ते जातीयवाद करत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय अ, म्हणजे महाराष्ट्राचा राजकारणामध्ये कोणाला इंटरेस्ट नाही, जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना तर याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट राहिलेला नाहीये.
संघटनांच्या बैठका झाल्या आहेत, काय निर्णय झालेला आहे?
आमच्या सर्व OBC संघटना एकत्रितच काम करतात आहेत. फक्त आता या लोकसभेचे जे उमेदवारी कोणाकोणाला मिळते कोणाकोणाला नाही यावर आमची नजर असणार आहे आणि त्यावरती आमचं OBC ठरवणार आहे पुढं काय करायचंय आणि मग विधानसभा कशा पद्धतीने OBC कार्ड चालवायचं हे नंतर ठरवू.
तर हे होते OBC संघटनांचे काही कार्यकर्ते. जर OBC उमेदवारांना गावबंदी होत असेल, प्रचारादरम्यान त्यांना गावबंदी होत असेल तर आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये OBC कार्ड चालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून प्रीतम पुरोहितसह मी पियुषा अवसर, digital prabhat, Pune.